सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव या स्टोरीचे 58 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. स्वीटी म्हणाली, आर्यन उद्या होळी आहे आणि त्यासाठी मी तुझ्यासाठी हा कुर्ता काढून ठेवला आहे आणि माझ्यासाठी सुद्धा ड्रेस काढून ठेवला आहे. आणि आर्यन तिला म्हणाला, माझ्यासाठी काहीही करायची गरज नाही आणि मी उद्या मला निकीनं गिफ्ट केलेला कुर्ता घालणार आहे. आता तरी तू माझ्या मागे बंद कर, माझ्या मागे मागे करणं बंद कर. आणि हे ऐकलं तसं स्वीटीला खूप रडायला आलं. ती आता पळतच रूमच्या बाहेर आली. रडत रडत टेरेसवर गेली आणि एका कोपऱ्यामध्ये खूप रडायला लागली. आर्यनने आता ती गेली त्या दिशेनं बघितलं आणि पुन्हा तोच म्हणाला, I want space यार. ही मुलगी मला स्पेस का देत नाही? सतत मागे मागे करत असते. मी कंटाळलो आहे या सगळ्याला आणि थोडं काही बोललं की लगेच रडायला सुरू करते. आणि आत्तासुद्धा मी तिला रडवलं नाहीच, तिची ती जास्त वाईट वाटून घेते तर मी काय करू? मी तर सरळ सरळ तिला सांगितलं आहे की माझ्यापासून दूर राहा, माझ्याशी बोलू नको. मग तरीही तिला वाईट वाटत असेल तर I don't care असं म्हणून तो झोपला. स्वीटीला आता अजूनही आशा होती की आर्यन टेरेसवर येईल, ती कुठे आहे याची तरी चौकशी करेल, पण खूप वेळ झाला तरी तो आला नाही. आणि इतक्यात तिचा फोन वाजायला लागला. त्याची रिंग तिला टेरेसवर ऐकायला आली आणि स्वीटीनं डोळे पुसले आणि रूममध्ये आली. तिनं बघितलं तर आर्यन निवांत झोपला होता. आणि मग तर तिला खूपच भरून आलं. तिने फोन बघितला तर आरूचा फोन होता. तिने कसं तरी डोळे पुसले, नाक पुसलं आणि थोडासा घसा साफ करत तिला काही कळू नये म्हणून फोन घेतला. तरीसुद्धा तिचा आवाज ओढल्यासारखा येत होता आणि ती हॅलो म्हणाली. तशी समोरून आरू फार एक्साईट होऊन म्हणाली, hello Sweety di, how are you? आणि उद्या होळी आहे ना, मग तर तुला माझ्याकडून wish you happy Holi in advance. आणि दी दादा कुठे आहे? आणि दी उद्या कोणकोणाला पहिला रंग लावेल सांग बरं? आणि मला खात्री आहे की यावेळीसुद्धा पहिला रंग तुला दादाला लावणार आणि तू हरणार. आणि दी तू ना उठल्या उठल्या त्याला पहिला रंग लाव, अजिबात दादाला जिंकू द्यायचं नाही. आरू अशी एकटीच बडबड करत होती आणि स्वीटी आर्यनकडे बघायची आणि तिच्या डोळ्यात पाणी यायचं. ती ते पुसायची आणि पुन्हा ऐकायची. इतक्यात इंद्रासुद्धा त्याचं काम संपवून बेडवर आला. त्यानं आर्याला पाठीमागून मिठीत घेतली आणि उगीच तिचं तोंड दाबायचा आणि तिला बोलू देत नव्हता. आणि आर्या त्याच्या हाताला चावली आणि इंद्रा ओरडला. आणि आरू म्हणाले, मग सोड ना मला, कशाला मस्ती करतो, मला बोलू दे. आणि इंद्रा म्हणाला, मघाशापासून ऐकतोय की तूच बोलते, अगं स्वीटीला पण बोलू दे ना.
आणि आर्या म्हणाली, हो दी, I am sorry, माझ्या लक्षातच नाही आलं की मी एकटीच बडबड करते. तू बोल ना, होलीची तयारी कशी केली? आणि मी काय विचारते, ऑफकोर्स सगळी तयारी केलीसुद्धा असेल, कारण एखादी तयारी करायची असेल आणि मॉमला सांगितलं की मॉम लगेच तयारी करते. तिचं प्लॅनिंग कसं एकदम परफेक्ट असतं एव्हरीथिंग. आणि यावर्षी तर तिची लाडकी सूनसुद्धा आहे तिच्या मदतीला, मग तर काही विचारूच नका. हो ना दी? असं म्हणून पुन्हा आरू स्वतःच बडबडायला लागली. आणि इंद्रानं डोक्यावर हात मारला आणि आता त्यानं खरंच तिच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणाला, baby darling, you are so irritate. तसं आरूनं पुन्हा त्याच्या हाताला बाईट केला आणि इंद्रा पुन्हा ओरडला. आणि आरू म्हणाली, इंद्रा तुझी हिंमत कशी झाली मला इरिटेट म्हणायची? आता मी ना तुझ्याशी बोलणारच नाही, जा तिकडं. असं म्हणून आरू त्याच्यावर थोडीशी रागावली आणि त्याला म्हणाली, उठ इथून. आणि इंद्रा तिच्या पोटाभोवती मिठी मारत म्हणाला, बेबी आता मी कुठेच जाणार नाही, सकाळीच डायरेक्ट तुला सोडणार आणि तुला कधीच सोडणार नाही. असं म्हणून तो तिच्या पोटात त्याची खट्याळ बोटं रुतवत होता आणि ती खूप हसत होती. आणि त्या दोघांचं ते गोड संभाषण ऐकलं आणि स्वीटीला आणखीनच भरून यायचं आणि ती अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी आर्यनकडे बघायची. किती दिवस झालं त्या दोघांनी एकमेकांसोबत असं रोमॅन्टिक क्यूट संभाषण केलंच नव्हतं. काय झालंय आर्यनला, तो माझ्यावर का अविश्वास दाखवतो हे तिला कळेना आणि त्यांचा आनंद हरवून गेल्यासारखं वाटत होतं आणि माहीत नाही हे किती दिवस चालेल. आणि मग इंद्रा स्वीटीला म्हणाला, स्वीटी भाभीजी कैसी हो आप? आणि स्वीटी डोळे पुसत म्हणाली, फाईन. आणि तुम्ही दोघे कसे आहात? आणि आरू काहीतरी बोलणार इतक्यात इंद्रानं पुन्हा तिचं तोंड दाबलं आणि तो म्हणाला, आम्ही सुद्धा छान आहोत. आणि आर्या कुठे आहे? त्याला सांगा आम्ही उद्या येणार आहे. आणि स्वीटी म्हणाली, हो सांगते, आता तो झोपला आहे. आणि आरूनं तिचं तोंड सोडवून घेतलं आणि म्हणाली, दी मी उद्या दुपारीच येणार आहे, मग ना आपण फुल मस्ती करू, ओके? आणि आता स्वीटीचा गळा भरून आला होता आणि ती रडायला येत होतं तिला. आणि कशीबशी नुसती हूं असं म्हणून म्हणणार इतक्यात तिच्या तोंडात तिचा हुंदका बाहेर पडायला लागला आणि तिने फोनच ठेवून दिला. आणि इकडे आर्या म्हणाली, कमाल आहे, फोन का ठेवला तिनं, थांब मी पुन्हा फोन करते. तसं इंद्रानं तिच्या हातातून फोन काढला आणि म्हणाला, डार्लिंग टाईम काय झालाय बघ ना, खूप रात्र झाली, आता झोपूया ना. And I am sure phone तुझ्या दीदीनं नाही तर दादानं कट केला असेल, त्यांनासुद्धा त्यांची प्रायव्हसी एन्जॉय करू दे.
आणि आपण आपली प्रायव्हसी एन्जॉय करू, असं इंद्रा तिला जवळ घेऊन म्हणाला. तरीही आरू म्हणाली, नाही इंद्रा दीदी असं करणारच नाही, मला काहीतरी डाऊट येतोय. दादा असता तर बोलला असता माझ्यासोबत, आणि तो झोपला असं म्हणाली ना ती, नक्कीच दोघं भांडले असतील, असं म्हणून ती काळजी करायला लागली. आणि इंद्रानं तिला मिठीत घेतली आणि म्हणाला, आरू आता उद्या भेट आणि मग काय झालं असेल ते बघ, आणि जरी भांडले असतील ना तरी दोघे एक होतील सकाळपर्यंत, don't worry. And baby आपला टाईम वेस्ट होतोय, तुझ्या लक्षात येतंय का, असं म्हणून त्यानं तिच्या पुढे त्याचे ओठ घेतले आणि तिनं हसूनच बेडवर अंग फेकून दिलं आणि त्याचं बनियन पकडून त्याला अंगावर ओढून घेतला आणि दोघेही एकमेकांना किस करू लागले. इकडे स्वीटीनं पुन्हा आर्यनकडे बघायला सुरुवात केली. तो छताकडे तोंड करून एक हात पोटावर दुसरा हात उलटं मनगट कपाळावर ठेवून झोपला होता आणि तिला त्याच्या केसातून हात फिरवावा असं वाटलं. खूप दिवस झालं तिने त्याला टच केला नव्हता, पण नको, तो पुन्हा चिडणार आणि झोपायचा नाही, पुन्हा तिचा अपमान होईल म्हणून तिनं स्वतःला आवरलं आणि तिच्या जागेवर जाऊन त्याच्याकडे बघत झोपली. आणि उद्या काय होईल, तो माझ्याकडून रंग लावून घेईल ना, आणि मला पहिला रंग तो लावेल का, असा विचार करत होती. आणि आता सकाळ झाली, स्वीटीला जाग आली ती कुणाच्या तरी हळूवार नाजूक स्पर्शानं. तिचे डोळे पापणी आड हलले आणि तिने अंदाज लावला की तिला कोण इतका हळूवार स्पर्श करत आहे, तर तो तिचा पियाजी होता. त्यानं आता तिच्या गालावरून त्याची बोटं फिरवली आणि स्वीटीनं डोळे उघडले. रडून रडून तिचे डोळे बारीक झाले होते आणि तिनं त्याच्याकडे बघितलं तर समोर तो तिच्या गालाला रंग लावत होता आणि म्हणाला, लग्नानंतरची पहिली होळी मुबारक and thank you so much जानेमन, माझं आयुष्य ब्युटिफुल आणि कलरफुल बनवण्यासाठी. तुझ्यामुळे माझ्या आयुष्यात अर्थ आहे. आणि आता स्वीटी तशीच झोपून त्याच्याकडे बघत होती आणि तो तिच्या शेजारी बसला होता. आणि तिला तर खूप आश्चर्य वाटलं की त्यानं स्वतःहून तिला रंग लावला. आणि ती आता थोडीशी उठून बसली आणि म्हणाली, आर्यन तू माझ्यावर चिडला नाहीस ना? आणि त्यानं त्याचं कलरनं भरलेलं बोट तिच्या ओठांवर ठेवलं आणि त्या रंगाचा गुलाबी म्हणजे तो रंगसुद्धा गुलाबी रंग तिच्या ओठांना लागला आणि तो तिला म्हणाला, मी तुझ्यावर चिडलो असलं तरी तू माझी आहेस, मला सोडून कुठेही जाणार नाहीस, ओके? आणि त्यानं आता त्याचा हात तिच्या पोटावर ठेवला आणि म्हणाला, आणि बेबी आत्ता आयुष्य आपलं कलरफुल आहे ना, त्याच्यापेक्षा जास्त आणखीन जास्त सुंदर होणार आहे ते आपलं बेबी आल्यावर. स्वीटी आता त्याच्याकडे बघतच होती आणि मग तो तिला म्हणाला, मग मला कलर कोण लावणार? मी तर तुला पहिला कलर लावला आणि ती तुझी नणंद भूतनी आरू येण्याच्या आतच तू मला पहिला कलर लाव. स्वीटी, तुला आठवतं लग्नाच्या आधी तुला पहिला कलर लावण्यासाठी मी धडपडायचो, पण हक्क नव्हता माझा तुझ्यावर. कोणत्या हक्कानं पहिला कलर लावू तुला? आणि आरू चान्स मारायची. आणि आता बघ, तू माझी आहेस आणि मी तुला पहिला कलर लावला खूप हक्कानं, आणि आता तू मला पहिला कलर लाव असं म्हणून तो तिच्या ओठांजवळ त्याचे ओठ घेऊन गेला आणि स्वीटीनं नजर लाजून खाली झुकवली आणि तिने तिचा गाल त्याच्या गालाला घासला आणि त्याला रंग लावला आणि त्याला घट्ट घट्ट मिठी मारली. आणि आताही तिच्या डोळ्यातून पाणी आलं आणि ती म्हणाली, Aryan baby, I love you, I love you so much. आणि असंच ती किती तरी वेळा त्याला मिठीत पकडून I love you म्हणत होती. आणि अचानक अलार्म वाजला आणि स्वीटीने डोळे उघडले आणि बघितलं तर तिच्या मिठीत आर्यन नव्हता, तर तिने स्वतःलाच मिठी मारली होती. ती फार चकित झाली आणि तिने स्वतःच्या गालाला हात लावून बघितलं तर गालाला रंगसुद्धा नव्हता. आणि समोर बघितलं तर सोफ्यावर आर्यन हाताची घडी घालून झोपला होता. आणि घड्याळात बघितलं तर पहाटेच्या 5 वाजले होते. आणि हे स्वप्न होतं असं तिच्या लक्षात आलं. आणि पहाटेचं स्वप्न खरं होईल का, आर्यन माझ्याशी बोलेल का, असा ती विचार करायला लागली. आणि तो झोपला आहे तोपर्यंत त्याला पहिला रंग मी लावणार असं म्हणून ती उठली आणि हातामध्ये थोडासा रंग घेतला आणि त्याच्याजवळ गेली आणि एकटक त्याच्या हँडसम चेहऱ्याकडे बघत बसली. मग हळूच तिथेच जमिनीवर गुडघ्यावर बसली आणि हॅपी होली आर्यन असं म्हणून त्याच्या चेहऱ्याला ती रंग लावायला गेली. इतक्यात त्यानं तिचा हात वरचेवर पकडला आणि डोळे उघडून तिच्याकडे सौम्य नजरेनं बघितलं. तशी ती घाबरली, खूप घाबरली. त्याला हात लावणं कधीतरी तिच्यासाठी इतकं भीतीदायक असेल असं तिला वाटत नव्हतं. आणि तो काहीच बोलत नव्हता आणि ती सुद्धा गप्प बसली होती. आणि काही वेळानं म्हणाली, आर्यन आज होली आहे, आपली लग्नानंतरची पहिली होळी. आणि आर्यन काहीच नाही बोलला आणि तिचा हात सोडला. पुन्हा डोळे झाकून हाताची घडी घालून झोपला. आणि आता तिला काय करू ते कळेना. तो रंग लावसुद्धा म्हणाला नाही आणि लावू नकोसुद्धा म्हणाला नाही आणि ती तिथून उठूनच गेली. त्याला रंग लावलाच नाही. आणि अशा परिस्थितीत रंग लावून तरी काय उपयोग? प्रेम ही शर्यत थोडीच आहे जे पहिल्यांदा मी केलं आणि मी जिंकले असं म्हणायला. ती फिलिंग दोन्हीकडून असावी लागते. तिला तर आता अपेक्षा होती की त्यानं तोच हात तिला पकडून जवळ ओढून घ्यावं, रंग लावावा, पण तो असाच न्यूट्रल राहिला आणि ती उठून आली. आता सगळे ऑफिसला गेले आणि संध्याकाळी देसाई मॅन्शनमध्ये होळी खेळण्यासाठी जायचं म्हणून सगळे खुश होते. कोणीही एक्स्ट्रा कामं गेली नाहीत. मधू आणि आरू कॉलेजमधूनच घरी आल्या देसाई मॅन्शनमध्ये आणि आल्या आल्या दोघींनी स्वीटीला कडकडून मिठी मारली आणि स्वीटीनं दोघींनासुद्धा हसून रिप्लाय दिला आणि चेहऱ्यावर काहीही दाखवलं नाही. तिघीसुद्धा आता बेडरूममध्ये बसल्या होत्या आणि आरू म्हणाली, दी यावर्षीसुद्धा मी तुला पहिला कलर लावणार. आणि मधू म्हणाली, आरू असं कसं करशील तू, आता तिचं लग्न झालं आहे ना, तुझंही लग्न झालं आहे आणि तुम्हा दोघींनीही पहिला कलर तुमचे हसबंड लावणार आणि तुम्ही त्यांना लावायचा असतो. आणि आरू म्हणाली, दी असं असतं का? आणि स्वीटी म्हणाली, जर प्रेम वाढवायचं तर असंच असतं. आणि इनोसंट आरू म्हणाली, दी वाढवायची काय गरज आहे, ऑलरेडी तो खूप प्रेम करतो आणि माझं सगळं ऐकतो सुद्धा, मग मला नको त्याचं आणखीन प्रेम. दी मी तुलाच कलर लावणार, मग मॉमला लावणार, डॅडला लावणार. आणि मधू म्हणाली, आरू तुझ्या प्रायोरिटी अजून बदलल्या नाहीत का गं? माहेरी आली की इकडची होऊन जातेस. आर्या म्हणाली, तसं नाही गं मधू, पण सवय आहे ना इतक्या वर्षाची, ती अशीच कशी जाईल. आणि मग मधू म्हणाली, ते जाऊ दे, आपण इकडे बघूया मस्त रोमॅन्टिक कपल. ही स्वीटी दी मला सांग की दादाला कलर लावलास का आणि कसा लावला? आणि स्वीटी म्हणाली, अजून नाही लावला आणि त्यानंही नाही लावला, आता घरी येईल ना मग पार्टीमध्ये लावू. आणि मधू म्हणाली, ओके मग मला सांगा आता तुम्ही दोघी पण तुमच्या तुमच्या हसबंडला कसा रंग लावणार, हातांनी, ओठांनी की गालावर गाल घासून? तशी स्वीटी थोडी गप्पच बसली. आरू मात्र लाजून हसायला लागली. आणि तिनं मधूला एक फटका दिला आणि म्हणाली, बदमाश कुठली, तुला खूप काही काही सुचतं की. आणि स्वीटी म्हणाली, मी काहीतरी खायला आणते असं म्हणून बाहेर आली आणि किचनमध्ये जाऊन तिनं तिचे डोळे पुसले, त्या दोघींना खायला दिलं आणि त्यांच्या गप्पांमध्ये सामील न होता बाहेरच रेंगाळायला लागली. आणि माहीत नाही रात्री तरी आर्यन तिला रंग लावेल की नाही, आणि त्याने रंग लावल्याशिवाय मी सुद्धा त्याला रंग लावणार नाही असं तिनं ठरवलं. मग बघता बघता संध्याकाळ झाली आणि हळूहळू सगळे गेस्ट आले. आरव आणि पिहू, विवेक, अस्मिता, नेहा एकटी आली आणि आर्यन, अतुल, अर्जुन ऑफिसमधून इकडेच आले. परी एकटीच आली. ऋषी तिला म्हणाला, मी वेळ काढून पाठीमागून येतो. आणि आता त्याच्याकडून जास्त अपेक्षा न ठेवलेल्याच बऱ्या, कारण तो रिस्पॉन्सिबल पर्सन होता. आणि आता सगळे आले आणि मग काय धमाल मस्ती करायला सुरुवात झाली. अर्जुन चेंज करायला गेला आणि अतुलसुद्धा त्याच्याच रूममध्ये फ्रेश होऊन चेंज केलं त्यानं. आणि आर्यन त्याच्या खोलीत गेला. त्यानं बघितलं की स्वीटीनं आता सुद्धा त्याच्यासाठी तो मोती कलरचा कुर्ता काढून ठेवलेलाच होता आणि तो वॉश घेऊन आला.
त्यानं त्या कुर्त्याकडे बघितलं आणि त्याच्या शेजारी एक चिठ्ठी होती, त्यात लिहिलं होतं हॅपी होली आर्यन. आणि त्यानं आता निक्कीनं दिलेल्या कुर्त्याकडे बघितलं आणि तो आधी ट्राय केला, पण त्याला तो व्यवस्थित बसतच नव्हता. त्याचं माप बहुतेक निकीला सापडलं नव्हतं, खूप लूज होत होता. आणि तो न घालता स्वीटीनं दिलेला कुर्ता घातला आणि स्वतःलाच आरशात बघितलं आणि तो छान दिसत होता. बाहेर स्वीटी मात्र तो कोणता कुर्ता घालून येतोय हे बघत होती आणि आता सगळे बाहेर आले, पण आर्यन अजून आला नव्हता आणि त्याला कॉफी हवी असेल का असं वाटून ती आत निघाली. इतक्यात परीनं तिला पकडलं आणि म्हणाली, स्वीटी कुठे निघालीस? गुपचूप गुपचूप होळी खेळायला निघालीस का? स्वीटी म्हणाली, नाही गं, तुझ्या चिकूला कॉफी देऊन येते, म्हणूनच तो बहुतेक बाहेर येईना, कॉफी हवी असेल त्याला ऑफिसवरून आल्यावर. आणि परी म्हणाली, नक्की ना? स्वीटी म्हणाली, नक्की बाबा. आणि ती आत जाणार इतक्यात आर्यनच खाली आला आणि हाताच्या बाह्या कोपरापर्यंत मागे सरकवलेला आणि घराच्या 5-6 पायऱ्या होत्या, अगदी स्टाईलमध्ये स्लो मोशनमध्ये उतरणारा आर्यन बघितला आणि स्वीटीच्या चेहऱ्यावर आनंद पसरला आणि त्यानं तोच कुर्ता घातला म्हणून तिला थोडं समाधान वाटलं. आणि तो आता आला तसा परीला भेटला आणि उगीचच तिच्या पाठीमागे बघितलं आणि म्हणाला, तुझं शेपूट ते कुठे आहे? तशी परी हसली आणि म्हणाली, चिकू, माझ्या नवऱ्याला असं बोलायचं नाही. आणि तो तिच्या डोक्यात टपली मारून म्हणाला, तुझा नवरा मायफूट, दुसरा कोणी असता तर त्याचा मान मी ठेवला असता, पण त्या पोलीसवाल्याचा मान मी ठेवणार नाही. आणि असं तो म्हणाला. आणि अशा प्रकारे तो सगळ्यांशी थोडंसं थोडंसं बोलतच सगळ्यांना भेटत होता, कारण पार्टी त्याच्या घरी होती आणि त्याचा मूड एकदम ठीक दिसत होता. हाय जिजू म्हणून आरवच्या सुद्धा गळ्यात पडला आणि अतुल म्हणाला, हे काय अजून कोणीच रंग कसा खेळला नाही, आज होली आहे विसरलात का? बुरा न मानो होली हे, असं म्हणून त्यानं पहिला रंग घेतला आणि अर्जुनला लावला. आणि नेहा तन्वीला म्हणाली, बघितलं का मॅडम, त्याचं फर्स्ट लव आलं ना समोर? आणि तन्वी फक्त हसली. मग आता आरूनसुद्धा इंद्राला, इंद्रानं आरूला कलर लावला. सगळ्या कपलने एकमेकांना रंग लावला आणि मग एकमेकांसोबत रंग खेळायला सुरुवात झाली. पण या अख्ख्या धिंगाणा आणि मस्तीमध्ये फक्त 2 व्यक्ती विदाऊट कलरच्या होत्या, ती म्हणजे आर्यन आणि स्वीटी. आणि तिला वाटायचं की त्यानं कलर लावायला यावं आणि आता त्यालाही वाटत होतं की तिने त्याला कलर लावायला यावं, मी का जाऊ आणि मी स्वतः गेलो किंवा <clears throat> मी स्वतः गेले तर तो चिडेल आणि ती सुद्धा चिडेल असं एकमेकांना वाटायचं. आरू आणि मधू कलर घेऊन स्वीटीकडे आल्या आणि स्वीटी म्हणाली, प्लीज आरू, मधू, मला पहिला रंग आर्यन लावणार आहे. आणि ती ज्याला त्याला हेच सांगायची आणि सगळे परत फिरायचे. आणि आता इंद्रा आरवसुद्धा आर्यनकडे कलर लावायला गेले की तो सुद्धा असं सांगायचा की मला पहिला रंग ती बिनशेपटाची वाघीण लावणार. आणि सगळे अरे यार पुन्हा दोघं भांडले नेहमीसारखं टॉम अँड जेरीसारखं, म्हणून जास्त सिरियस न घेता परत फिरायचे. आणि आता परी आर्यनकडे गेली आणि आर्यननं तिचा हात पकडला आणि तिलासुद्धा तेच सांगितलं की मला पहिला रंग स्वीटी लावणार. आणि परी म्हणाली, चिकू तुझं भांडण संपव बरं लवकर, आम्हाला खेळायचं ना तुझ्यासोबत. आणि ती तिथून वैतागून निघून गेली. समोरून स्वीटी ते बघत होती. आर्यन कोणाकडूनच रंग लावून घेत नव्हता आणि तिला कुठेतरी मनात समाधान वाटत होतं. स्वीटीसुद्धा सगळ्यांना परत पाठवत होती हे आर्यन बघत होता आणि ती पहिला रंग माझ्याकडूनच लावून घेणार हे त्यालाही माहीत होतं. मग खूप वेळ झाला तरी दोघे एकमेकांकडे नुसते बघायचे. सगळे फुल मस्ती करत होते. अतुल, अर्जुन, विवेक, कुणाल शर्यत लावून भांग पित होते. आणि रामा काय होणार होतं काय माहीत. आणि आता रिया स्वीटीचा चेहरा नाराज आहे ते बघून म्हणाली, स्वीटी अगं तू जा, त्याला रंग लाव, सगळ्यांना कळतंय की तुम्ही भांडला, हे योग्य नाही. स्वीटी आता त्याच्याकडे कलर लावायला जाणार इतक्यात तिला आडवी गॉगल घातलेली निकी आली आणि म्हणाली, hi Divya, wish you happy Holi. तसं स्वीटी नाराज होऊन थांबली आणि तिच्या नाराज सुकलेल्या चेहऱ्याकडे बघून निकी मुद्दाम म्हणाली, ओ वाव, किती खुल्ला आहे तुझा चेहरा, किती ग्लो आहे त्याच्यावर, कशामुळे? आर्यनच्या एक्स्ट्रा लवमुळे ना? तसंच स्वीटीनं तिच्याकडे चिडून बघितलं आणि निकी घाबरण्याचं नाटक करत म्हणाली, क्या गुस्सा है आंखों में. आत्तापर्यंत स्वीटीचा ॲटिट्यूड बघितला, मग आता दिव्याचा जलवा बघायला आवडेल मला. आणि हे काय, तू अजूनही विदाऊट कलर आहे का? आणि आर्यनसुद्धा तसाच दिसतोय. बहुतेक तुमची लग्नानंतरची पहिली होळी खूपच रंगीन सुरू आहे, कारण तुझ्या तोंडावरचा रंग उडालेला दिसतोय आणि तुझं आयुष्य ब्लॅक अँड व्हाईट व्हायला सुरुवात झाली आहे दिव्या. तसं स्वीटीने हातात रंग घेतलेल्या मुठी घट्ट आवळल्या आणि तिला तशीच एक बोट दाखवून हात दात ओठ खात चिडून म्हणाली, माइंड your language, तू विसरू नकोस तू कुठे उभा आहेस. आणि निकीसुद्धा ॲटिट्यूडमध्ये हाताची घडी घालून म्हणाली, मी माझ्या बेस्ट फ्रेंडच्या घरी आहे आणि तू त्याला रंग लावायला निघाली होतीस का? पण आता विसरू नकोस, मी आली आहे आणि त्याला पहिला रंग मीच लावणार. आणि विचारू नकोस की कोणत्या हक्कानं, बेस्ट फ्रेंडचा हक्क. सध्या त्याची बेस्ट फ्रेंड त्याच्या बायकोपेक्षा जास्त इम्पॉर्टंट आहे त्याला. आणि स्वीटी म्हणाली, तू असं करणार नाहीस निकी.
इथे त्याचे आणि माझे जवळचे खूप कलिग आहेत आणि कोणीच आम्हाला अजून रंग लावला नाही, कारण त्यांना माहीत आहे की आमच्या या फाईटनंतर आम्ही दोघे एकमेकांना रंग लावणार आहोत. ही फक्त थोडीशी प्यारवाली टशन सुरू आहे. कोणीच आमच्यामध्ये पडत नाही, तसं तूही आमच्यामध्ये येऊ नकोस, निदान आज तरी, नाहीतर. आणि निकी म्हणाली, नाहीतर काय, मला इथून हाकलून देशील का, की मला किडनॅप करशील? असं म्हणून हसली आणि म्हणाली, आणि जर तू मला इथून हाकललं तर तूही तुझी बॅग भर आणि तुझ्या घरी जाण्याची तयारी कर, कारण आर्यन तुला इथून जायला सांगणारच आहे. सध्या वेगळे वेगळे झोपून मन भरलं नाही का? आणि स्वीटीने तिच्याकडे चमकून बघितलं आणि स्वीटीला तर आता कळतच नव्हतं की हिला इतकं कसं सगळं माहीत, बेडरूममधलं सिक्रेटसुद्धा. आणि स्वीटी तिला म्हणाली, हे गेम खेळून तुला काय साध्य करायचं आहे गं? आणि निकी म्हणाली, मी तुला मूर्ख वाटले का इतक्या लवकर तुला सगळं सांगायला? फिलहाल आजच्यासाठी फक्त इतकंच लक्षात ठेव की मी आर्यनला पहिला रंग लावणार. आणि स्वीटी म्हणाली, तू कर प्रयत्न, तो तुझ्याकडून रंग लावून घेणार नाही. आणि निकीसुद्धा तिला चॅलेंज लावत म्हणाली, बघूच, असं म्हणून ती आर्यनकडे गेली आणि hi Aryan baby, happy Holi म्हणून त्याच्या गळ्यात पडली. स्वीटी आता लांबून ते सगळं बघत होती. अर्जुनसुद्धा भांग पीत पीत तिच्याकडेच बघत होता आणि निकीकडे सुद्धा बघत होता. आणि निकीने रंग घेतला आणि आर्यनला लावणार इतक्यात आर्यनने तिचा हात पकडला आणि म्हणाला, निकी नको प्लीज. आणि निकी त्याला आग्रह करत म्हणाली, आर्यन मग मला इथे कशाला बोलवलं? इथे कोणीही माझ्या ओळखीचं नाही, फक्त तू आहेस आणि मी तुला रंग लावायचा नाही का? प्लीज आर्यन. तरीही आर्यन म्हणाला, नको, तू बस ना. निकी आता फारच फोर्स करत होती आणि ती काही केल्या ऐकतच नव्हती. हळूच स्वीटीकडे बघायची, मग आर्यनला रंग लावायला बघायची आणि मुद्दाम करत होती. आणि स्वीटी ते लांबून बघत होती. आर्यन नको नको म्हणतोय आणि ती त्याला रंग लावण्यासाठी फोर्स करते, तेही मला चॅलेंज करून. तिची इतकी हिंमत, माझ्याच घरी येऊन माझ्याच नवऱ्याला रंग लावणार, तेही माझ्याच समोर. आणि स्वीटीमधली शेरणी आता जागी झाली आणि तिला दिव्याचा जलवा दाखवायचं ठरवलं. आणि आता आर्यन निकीला पोलाइटली सांगत होता की नको प्लीज, आणि काय हरकत आहे असं म्हणून निकीने आता आर्यनच्या गालाला पहिला रंग लावलाच आणि आर्यनने हताश होऊन डोळे झाकून घेतले. निकीला खूप आनंद झाला आणि तिने त्याच्या दुसऱ्या गालाला सुद्धा रंग लावला, त्याच्या कपाळाला सुद्धा रंग लावला आणि तो डोळे झाकून तिच्यासमोर उभा होता. आणि निकी त्याला म्हणाली, कमॉन आर्यन, आता तू मला रंग लाव. आणि आता स्वीटी तिकडून खूप रागात मुठी आवळून आली. तिच्या हातातला रंग त्या मुठीतच होता आणि ती जशी निकीकडे आली तिने निकीला स्वतःकडे वळवलं आणि त्या रंगाने झाकलेल्या मुठी उघडल्या आणि तसाच खाडकन निकीच्या कानाखाली लावून दिली आणि तिचं थोबाड रंगवलं.
आता त्या थप्पडचा आवाज इतका मोठा होता की सगळ्यांनी तिकडं बघितलं. आर्यनने सुद्धा चकित होऊन डोळे उघडले. निकीनं गालावर हात ठेवला होता आणि तिचा अपमान झाला आणि ती तिथून तडक बाहेर निघाली. आणि आर्यन स्वीटीला म्हणाला, स्वीटी तू हे काय केलंस? आणि निकीच्या मागे निकी थांब असं म्हणून पळाला. आणि आता पाठीमागे स्वीटीनं डोक्याला हात लावला. अख्खी पार्टी आणि देसाई मॅन्शन तिच्याभोवती गरगर फिरतंय असं तिला वाटलं आणि चक्कर येऊन ती खाली पडली.